अतिशय हेल्दी आणि टेस्टी अशी ही शेपूची भाजी. अगदी मोजून दोन चार साहित्य याला लागतात आणि मला माहिती आहे शेपूची भाजी आवडणारे फार कमी आहे, तरी पण ही शेपूची भाजी तुम्ही या पद्धतीने आणि या सिक्वेन्सने केली ना तर न खाणारेही खायला लागतील, एवढी टेस्टी ही भाजी तयार होते. आणि अगदी साधी सोपी पटकन होणारी रेसिपी आहे. दहा ते पंधरा मिनिट लागतात. आणि ही भाजी ना तुम्ही छान भाकरीसोबत पोळीसोबत खाऊ शकता, टिफिनवर नेऊ शकता. नमस्कार, Sushma healthy wealthy recipes and सॅलडमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आणि सध्या ना शेपूची भाजी मार्केटमध्ये खूप चांगली मिळते आणि म्हणाल तर तेवढीच हेल्दी ही भाजी आहे, पण बऱ्याच जणांना ती आवडत नाही, कारण त्याचा येणारा एक सुगंध म्हणू आपण त्याला, त्या भाजीचा आपला एक स्पेशल सुगंध असतो, म्हणून बरेच जण ते खायला बघत नाही. पण आज आपण ज्या पद्धतीने भाजी बनवली आहे ना तर ती भाजी इतकी छान बनते. आणि तुम्हाला सांगते, माझ्याकडे अशा पद्धतीने बनवलेली शेपूची भाजी माझी मुलंसुद्धा खातात आणि खरंच खूप चांगली भाजी होते. आपण रेसिपी बघणार आहोत, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनही माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, तसेच बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन पहिल्यांदा तुम्हाला येतील. रेसिपीला एक लाईक नक्की द्या आणि चला पटकन रेसिपी बघूया. शेपूची भाजी करण्यासाठी असा छान हिरवा कंच असा शेपू घ्यायचा. तुम्ही बघू शकता पिवळसर रंगाचा शेपू नाही घ्यायचा आणि फ्रेश असा शेपू घ्यायचा. हे बघा, हे अगदी छोट्या छोट्या जुड्या येतात आजकाल मार्केटमध्ये. मी इथे ह्या दोन जुडी शेपू घेतलेला आहे आणि आपण या शेपूला साफ करून घेऊया. या शेपूला ना मी त्याच्या दांड्यासहित साफ करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता खूप कोवळा कोवळा शेपू आहे. अगदी हा जो शेवटचा त्याच्या मुळाचा भाग आहे तो मी काढून टाकणार आहे आणि अशा पद्धतीने आपण ही संपूर्ण शेपू जी आहे ती साफ करून, आणि शेपू जी आहे ना ती म्हणजे मोस्टली आमच्या तिकडे बाळंतिणीला देतात खायला. खूप चांगली आहे ती बाळंतिणीसाठी, कारण त्याच्यामुळे बोन्स जे आहेत ते आपले मजबूत होतात. कॅलरीज अगदी लो कॅलरी आहे, व्हिटॅमिन सी व्हिटॅमिन ए भरपूर असतं याच्यामध्ये आणि एक प्रकारचं पेन जे आहे ते प्रे पेन पण कमी करतं असं म्हणतात. त्याच्यामुळे ही जी शेपूची भाजी आहे ना म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये पण खायला देतात आणि आफ्टर डिलिव्हरी पण ही भाजी भरपूर खायला देतात. तर आणि या शेपूला ना एक त्याचा आपला सुगंध असतो, पण आता जो हायब्रिड शेपू येतो ना त्याचा सुगंध इतका नसतो त्याला, पण पूर्वी जो शेपू यायचा ना त्याला इतका सुगंध राहायचा की ती भाजी जी आहे ती एकदा वाफवून घ्यावं लागत होती, नाहीतर त्याचा सारखा त्या भाजीच्या अशा ढेकर यायच्या शेपूच्या भाजीच्या, म्हणून ते वाफवून केल्या जायचे. तर बघू शकता इथे हा संपूर्ण शेपू साफ करून झालेला आहे. त्याला छान दोन ते तीन पाण्याने असं धुवून घ्यायचं आहे स्वच्छ. पहिल्यांदा हा शेपू चांगला धुवून घ्यायचा आणि त्यातलं सगळं पाणी निथळू द्यायचं आणि त्याच्यानंतर याला कापून घ्यायचं. आता या शेपूला ना छान बारीक असं कापून किंवा चिरून घ्यायचं आहे.
सो तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने ही कापून घेऊ आपण अशी छान बारीक बारीक. आणि इथे आपला हा शेपू कापून झालेला आहे. आता या भाजीसाठी आपण इतर साहित्य बघू. तर इथे मी दोन मोठे कांदे घेतलेले आहे आणि ते अशा पद्धतीने कापून घेतली. नंतर सात आठ लसणाच्या पाकळ्या आहेत, त्याला पण मी असं बारीक बारीक कापून घेतलेलं आहे हा लसूण. नंतर ही हिरवी मिरची आहे, तर तुम्ही या भाजीला ना थोडी तिखटवाली हिरवी मिरची घाला, एकदम मस्त स्वाद येतो या भाजीचा. तर इथे मी तीन मिरच्या घेतलेल्या आहे आणि छान अशा बारीक कापून घ्यायच्या. तुम्ही तिखट खात नसाल जास्त तर एक किंवा दोन घाला, पण हिरव्या मिरच्या आवर्जून घाला. हिरव्या मिरच्याच खूप छान लागते या भाजीला. आणि नंतर हे दोन टेबलस्पून जे आहे ते साफवाली मुगाची डाळ आहे. आता गॅस ऑन करून कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तर खूप जास्त तेल नाही घालायचं या भाजीला, मी अगदी एक टेबलस्पून तेल घालून घेतलेलं. तेलाला छान गरम होऊ द्यायचं. एक चमच्याला थोडी कमी मोहरी घालून घेऊया आणि मोहरीला तडतडू द्यायचं आपल्याला. आणि मोहरी तडतडायला लागली की त्याच्यामध्ये एक चमचा जिरं घालून घेऊ आणि जिऱ्यालाही आपल्याला छान फुलू द्यायचं आहे. जिरं असं छान फुललं की त्यानंतर त्याच्यामध्ये ह्या लसणाच्या कळ्या टाकून घ्यायच्या आणि मिरची घालून घेऊ. म्हणजे त्या मिरचीचं जे छान तिखटपणा आहे ना तो आपल्या तेलामध्ये उतरतो. इथे आपल्याला लसणाला जे आहे ना ते खूप डार्क नाही शिजवून घ्यायचं आहे, हलकंसं थोडंसं त्याचा रंग चेंज व्हायला पाहिजे. आणि इथे गॅसची फ्लेम जी आहे ना ती अगदी कमी करून द्यायची. आता आपण त्याच्यामध्ये हे कांदे घालून घेऊया आणि या कांद्याला पण आपल्याला सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. या कांद्याला आपल्याला गोल्डन कलर वगैरे नाही येऊ द्यायचं आहे. एक तुम्हाला सांगायचं राहून गेलेलं, म्हणजे आपण जेव्हा फोडणी घालायला सुरुवात करतो ना या भाजीला, तेव्हा काय करायचं, जी मुगाची डाळ असते ना ती दोन पाण्याने धुवून घ्यायची. म्हणजे खूप मुरू घालायची गरज नाही आहे त्या मुगाच्या डाळीला. आणि दोन पाण्याने धुवून घेतली की त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं. म्हणजे जवळपास मी दहा ते पंधरा मिनिट मुरली तरी चालते, त्याच्यापेक्षा जास्त नको. तुम्ही बघू शकता इथे आपले कांदे जे आहेत ते सॉफ्ट झालेले आहे, कारण कांद्याचा जो स्वाद आहे ना किंवा खाताना कांदे असं मोकळ्या भाजीला लागायला पाहिजे. हे मी अर्धा चमचा हळद घालून घेतलेली. आणि या भाजीमध्ये ना खूप मसाले वगैरे टाकायचे नाही, अशीच सिंपल ती खूप छान लागते. आणि हे बघा, मी डाळ दहा ते पंधरा मिनिट फक्त भिजू घातली होती. थोडंसं याच्यामध्ये परतवून घेऊ, कारण काय आहे ना इथे मुगाची डाळ आपल्याला खूप शिजू द्यायची नाही आहे, गलगल नाही. थोडीशी अशी थाडी राहिली ना ही मुगाची डाळ तर खूप चांगली लागते चवीला, म्हणून जास्त वेळ भिजवत मी घालून नाही ठेवत. अर्थात हे तुमच्या चवीवरती आहे, तुम्ही थोडा वेळ जास्त पण भिजू घालून ठेवू शकता, म्हणजे अर्धा तास वगैरे पण ठेवू शकता. आता थोडीशी परतून झाली मुगाची डाळ की त्यानंतर आपण कापून घेतलेली ही शेपूची भाजी टाकून घेऊया. बघा भाजीचा रंग किती सुंदर आहे. इथे मी गॅस जो आहे ना तो एकदम स्लिमवर केला आता. आणि आता चवीनुसार मीठ घालून घेऊया. मी एक चमचा टाकून घेते छोटा, कारण भाजी चिमते ना, म्हणून मोकळ्या भाजीमध्ये मीठ जे आहे ते थोडंसं सांभाळूनच घालायचं. आता आपण हे मिक्स करून घेऊ. आणि याच्यामध्ये डाळ आहे ना, आपली नेहमी भाजी जास्त असायला पाहिजे आणि डाळ अगदी थोडीशी घालायची. आणि डाळ टाकायचं खरं कारण काय आहे ना, तर की त्याच्यामधलं मोकळ्या भाजीमधलं जे पाणी असते ना ते ॲब्सॉर्ब करून घ्यायसाठी आपण त्याच्यामध्ये डाळ घालतो आणि थोडीशी भाजीची क्वांटिटी पण त्यांनी वाढते आणि नॅचरली थोडंसं स्वाद पण वाढतो त्याच्यामुळे. म्हणून आपण अशा मोकळ्या भाजीमध्ये बरेचदा डाळी घालून घेतो. पण याच्यामध्ये ना मुगाचीच डाळ घाला, खूप छान लागते मुगाचीच डाळ. आता आपण याच्यावर झाकण ठेवून देऊ आणि गॅसची जी फ्लेम आहे ते स्लिमवरच राहू द्यायची. आणि ते झाकण ठेवून पाच मिनिट झालेले आहे. आपण बघूया भाजी उघडून, थोडी भाजी आपण फिरवून पण घेऊ. बघू शकता झाकणाला पण पाणी सुटतं ना, तर त्याच्याने पण ती डाळ जी आहे ती शिजून जाते. ते परत आपण मिक्स करून घेऊ. पाणी सुकलं आहे भाजीचं, कारण डाळीने जे शोषून घेतलं शिजायसाठी. इथे ना आपली भाजी आणि डाळ दोन्ही पण असे सॉफ्ट पडलेले आहे. आता त्याच्यानंतर काय करायचं ना, याच्यावरती आपण झाकण नाही ठेवू, थोडा वेळ याला परत शिजवून घेतो. अशी शिजवून घेतल्यामुळे काय होईल ना, तुम्ही जर टिफिनवर वगैरे नेली ना तर त्या भाजीला पाणी नाही सुटत, ती भाजी थोडीशी मोकळी होते. ते आपण या भाजीला फक्त दोन ते तीन मिनिटच शिजवून घेतलेलं आहे झाकण काढल्यानंतर. आणि इथे आपली भाजी अगदी तयार आहे. आणि मी तुम्हाला दाखवते आपली जी डाळ आहे ना ती डाळ कशी शिजली ते. हे बघा, डाळीचा दाणा, भाजी तर लवकर शिजून जाते पहा, तर पटकन हाताने तुटते. पण ही डाळ ना अशी थाडी डाळ आहे, तर या भाजीमध्ये ही डाळच खूप छान लागते खायला. आणि खरं तर या भाजीची चव जी आहे ना ती अशा पद्धतीने आपण डाळ शिजवून घेतली ना त्याच्यामुळे खूप चांगली टेस्ट येते या भाजीला. आणि ती आपली भाजी अगदी तयार आहे. आपण गॅस बंद करून देऊया आणि भाजी आपली खायला अगदी रेडी आहे. तुम्ही गरमागरम किंवा थंडीही भाजी खाऊ शकता. सो तुम्हीही शेपूची भाजी तुमच्याकडे नक्की ट्राय करा आणि आवडली तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.